नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या तुम्ही टोमॅटोचा प्लॉट बघू शकताय. अशा प्रकारे पानं जी आहेत ती गोळा होऊ लागलीत व त्याच्या मागील बाजूस अशी निळसर छटा दिसू लागलीत. तर ही जनरली फॉस्फरस आणि पोटॅश या अन्नद्रव्ये कमतरतेची लक्षणे आहेत किंवा या परिस्थितीमध्ये आपटेक झाडाचा पूर्णपणे कमी आहे. तर अशा वेळेस आपल्याला टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडचं रॉयल पी एकरी 200 ग्राम व 4 दिवसानंतर रॉयल के एकरी 200 ग्राम ड्रीपद्वारे घ्यायचं आहे व फवारणीमध्ये टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडचं उच्च तंत्रज्ञानानं बनवलेलं कॅल्सिफॉस नावाचं उत्पादन आपणास घ्यायचं आहे. याच्यामध्ये फॉस्फरस, calcium व नायट्रोजन असल्यामुळं आपल्या झाडाची फॉस्फरसची जी कमतरता आहे ती निघून जाण्यास मदत होईल व calcium असल्यामुळे जे टोमॅटो सड होणार आहे, ब्लॉसम एंड रॉट आपण ते ज्याला म्हणतो ते होणार नाही व नायट्रोजन असल्यामुळं झाडाची बऱ्यापैकी ग्रोथ आपल्याला दिसून येईल. धन्यवाद.